तर नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर welcome माझ्या माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा विषय असा आहे, आजचा मी टॉपिक असा घेतलेला आहे, तर वजाबाकी करण्याची सोपी पद्धत. म्हणजे आपण जे वजाबाकी करतो हातचा वगैरे घेऊन, तर खूप सोप्या पद्धतीने आणि खूप इझी मेथडने आपण कसं सॉल्व करायचं आणि खूप कमी वेळेमध्ये कसं सॉल्व करायचं, तर ते आपण पाहणार आहोत. तर ते पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट असू द्या असंच. तर आपण पाहूया आता ते कसं करायचं. तर आपल्या जुन्या पद्धतीने मी आधी थोडं एक्सप्लेन करते. तर आपण एक्झाम्पल घेऊया, जस्ट एक्झाम्पल. चारशे पस्तीस मायनस दोनशे सतरा. तर आपण आधी पूर्वी काय करायचो, पाचमधून सात जात नाही म्हणून आपण पंधरामधून सात घालायचो. पंधरामधून सात गेला आठ, ह्याचा हातचा दोन, दोनमधून एक गेला एक, चारमधून दोन गेले दोन, दोनशे अठरा. तर मी आता माझ्या इझी मेथडने मी सॉल्व करते. तीनशे पस्तीस मायनस दोनशे सतरा. तर बघा ह्याचा आन्सर आहे चारमधून दोन गेले दोन, इकडून सुरू करायचा, तीनमधून एक गेला दोन. तर मी पाचमधून सात जात नाही म्हणून सातमधून पाच घालते आणि दोन ठेवते आणि इथे त्याला बार करते. तर मी याला काय करणार, मी लिहिणार ह्याचा आन्सर. मग तुम्ही म्हणणार ह्याला कसं आलं हो, दोनशे अठरा आलं कसं आन्सर? तर आपण पाहूया. तर अजून एक बघा, सात हजार पाचशे त्र्याण्णव मायनस पाच हजार नऊशे सत्तावन्न. तर इथे बघा, इथून सुरुवात करायचा. सातमधून पाच गेले दोन, नऊमधून पाच गेले किती राहिले चार. इथं मी करणार बार. त्याचा पुढे मी एक्सप्लेनेशन देते मी हे का करते आणि कसं करते. नऊमधून पाच गेले परत चार, सातमधून तीन गेले परत चार, परत सातमधून तीन जात नाही म्हणून इथे बार केला मी. पर ह्याचा आन्सर मी काय लिहिलं, एक हजार सहाशे छत्तीस. तर ते आलं कसं, तर आपण पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Stay tune to my video, असंच पाहत राहा. आपण बघूया एक एक एक्झाम्पल सॉल्व करून. तर चला तर मग आता आपण पाहूया कसं इझी मेथड आपण सॉल्व करूया. तर पहिल्यांदा मी दोन डिजिटचं घेते, दोन अंकी. तर मी दोन डिजिटचे एक दोन एक्झाम्पल घेऊन एक्सप्लेन करते. अठ्ठ्याहत्तर मायनस एकोणीस. तर इकडून आपण सुरू करणार आहे आपल्या पद्धतीने. सातमधून एक गेला सहा राहिले, आठमधून नऊ जात नाही तर आपण खालून नऊमधून आठ वजा करतोय, पण एक, पण मी करते बार.
तसंच सेम आता ह्याच्यामध्ये काय करायचं, आपलं आलं आलं आहे उत्तर साठ, तर मी एकला जे बार केलेलं आहे साठ मायनस एक म्हणजे किती आला एकोणसाठ, याचा आन्सर आला एकोणसाठ. तर दुसरं एक्झाम्पल आहे त्रेसष्ट मायनस अठ्ठावीस, तर सहामधून दोन गेले चार राहिले, तर तीनमधून आठ जात नाहीत, आठमधून तीन गेले पाच, पण मी ते बार करणार. यालाच का बार करायचं, कारण तीनमधून आठ जात नाही, आपण हातचा घेत नाही ना, आपण हातचा घेत नाही, पण आपण ही मेथड हे बघतोय. तर आपण चा चारला चार म्हणायचं नाही, चारचं हे चाळीस झालं, मायनस हे फाईव्ह वजा पस्तीस, आन्सर आलं पस्तीस. तर हे झालं दोन दोन अंकीचं वजाबाकी. आता याच पद्धतीमध्ये या तीन तीन अंकीची वजाबाकी कसं केली जाते ते बघूया. आता आपण दोन अंकी बघितलो ती जरा सोपी, त्याच्यापेक्षा तीन अंकी थोडीशी अवघड, अवघड म्हणजे सोपीच आहे, ट्रिक तीच आहे. चारमधून दोन गेले दोन, तीनमधून एक गेला दोन, पाचमधून तर सात जात नाही, सातमधून पाच गेले दोन, इथून. पण आता इथे बघायचा, इथे आहे बार, म्हणजे इथं आपण काय केलेलं आहे, याला बार केलेला आहे, म्हणजे दोनला दोन असाच लिहायचा, ह्याचा इथे काही संबंध नाही आहे. दोन वीस, इथे झाला दोनचा वीस, वीसमधून दोन गेले अठरा, तर आन्सर आलं, उत्तर आलं आठ, दोनशे अठरा. तसंच आपण दुसऱ्या एक्झाम्पल बघूया, नऊशे अठ्ठावीस वजा सातशे छप्पन, नऊमधून सात गेले दोन, दोनमधून पाच जात नाहीत, म्हणून काय केलं, पाचमधून दोन गेला तीन, आठमधून सहा गेले दोन, पण इथं बारा, पण इथं हातचा घेतला नाही. तर आता इथे बघा, दोनला दोन लिहायचं, सॉरी आता ह्याच्या इकडे ह्याच्या इकडे काय आहे दोन आहे, म्हणजे हेच इथं ह्याचा संबंध येणार आहे ह्या डिजिट समोर, हे दोन इथं ॲज it is. वीसमधून तीन गेले, वीसमधून तीन गेले सतरा, एकशे बहात्तर याचा आला आन्सर. तर सेम आपण फोर डिजिटचं पण बघूया. तर चार अंकीची पण आपण एक्झाम्पल बघूया. सात हजार पाचशे त्र्याण्णव वजा पाच हजार नऊशे सत्तावन्न. चल बघूया आपल्या पद्धतीने सॉल्व करूया. सातमधून पाच गेले दोन, पाचमधून नऊ नाही जात, नऊमधून पाच गेले चार, तर नऊमधून पाच गेले परत चार, तीनमधून सात जात नाहीत, म्हणजे सातमधून तीन गेले चार, याला पण बाराला. आता इथे बघा दोनला दोनच्या जवळ चारचं बारा आहे म्हणून वीस आला, वीसमधून चार गेले सोळा, परत इथे इथं बारा आहे, चारला चार म्हणायचं चाळीस, चाळीसमधून चार गेले छत्तीस, तर एक हजार सहाशे छत्तीस हे आहे आन्सर. तर तुम्ही टॅली करू शकता कॅल्क्युलेटर कॅल्क्युलेटरमध्ये. तर आपण दुसरं एक्झाम्पल घेऊया. आठ हजार पाचशे एक्क्याण्णव मायनस चार हजार सहाशे एकोणऐंशी.
तर आपण बघूया इथे आठमधून चार गेले चार, पाचमधून तर सहा जात नाही, सहामधून पाच गेला एक, नऊमधून सात गेलं दोन, नऊमधून एक गेला, नऊमधून एक गेला आठ, इथे बारा. तर बघा इथे चाळीस, चाळीसमधून एक गेला, चाळीसमधून सॉरी चाळीसमधून एक गेला एकोणचाळीस, आणि हे वीसमधून आठ गेले बारा, तर हे तीन हजार नऊशे बारा हे असं आन्सर येईल. तर हे अशा पद्धतीने आपण सॉल्व करायचं आहे. तर माझी ट्रिक आवडली असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. असंच मी सोप्या इझी मेथड्स टाकत जाईन, पोस्ट करत जाईन. Please subscribe and thanks thanks for the watching.